कामोठे येथील बेकायदेशीर बांधकामांवर कारवाई करा, शिवशाही सेनेची महापालिका आणि पोलिसात तक्रार. कामोठे सेक्टर 25 प्लॉट नंबर 42 मधील बेकायदेशीर आणि परवानगीशिवाय सुरू असलेल्या बांधकामांवर कारवाई करावी अशी मागणी करीत शिवशाही सेनेतर्फे पनवेल महानगरपालिका आणि कामोठे पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आलं. कामोठे परिसरात सुरू असलेलं बांधकाम फक्त बेकायदेशीर नसून स्थानिक रहिवाशांच्या सुरक्षेत त्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. त्या ठिकाणी कोणतीही वैध परवानगी नसताना बांधकाम सुरू असून नागरिकांची लाखो रुपयांची फसवणूक झाल्याची विश्वासार्ह माहिती असल्याचं शिवशाही सेनेचे अध्यक्ष राजकुमार पाटील यांनी निवेदनात म्हटलंय. त्याची दखल घेऊन MRTP कायद्यानुसार कारवाई होऊन दोषींवर गुन्हा दाखल करावा, अन्यथा शिवशाही सेनेतर्फे स्थानिक नागरिकांसमवेत सोमवारी 2 जूनला महानगरपालिकेसमोर तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आलाय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.